नावनात मासे आणते करा
पाण्यासारखं तिकडं मध्ये
भुवन काय रे बघ नुसतं.
मला आठवतं तर आपण आलतो या नदीमध्ये. या नदीला एवढं पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इकडे बघा, दाखव कॅमेरामॅन, इकडे दाखव.
दिवसात पाऊस पडला इकडे, लय जास्त पाणी आलंय.
मित्रांनो, एवढा पाऊस पडला आमच्या इकडं, तर ही पाणी काय याच्या रोडावरून पाणी गेलं. दाखव मित्र इकडं, हे बघा.
हे काय रोडावरून पाणी गेलं. ते बघा इकडे काटे ते लागल्या रोडवर येऊन सगळे.
दोन दिवस आहे पाणी आपण काय काल
ते बघा सगळ्या काटे झालं रोडवर. हे असं रोड आहे इकून.
दोन दिवस झाले का वावर पाणी नाही जाणार.
तर आम्ही आलतो नदीमध्ये डबल मासे बघायला रात्री टायमाला. नाईटला आलेलं आहे, सहा वाजले आता. तर बघूया कोणते मासे लागते आपल्याला. आम्हाला तर वाटत नाही, कारण मासे चढते वरती. गेल्या बारी खूप जास्त मासे पकडले होते आपण, त्याला एक महिना झाला आता. तर पुन्हा एकदा आलो आम्ही. चला तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर तुम्हाला इकडे दाखवतो मी. हे बघा तिकडं पूल आहे बघा एक, तर पुलावरून पाणी आलं आणि हे एक पूल आहे, त्याच्यावरून सुद्धा पाणी वाहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडं
पाणी कमी हो ना, पाणी कमी हो ना.
किती लोक आले ते बघायला. तर आम्ही पण आलतो मासे पकडायला. तर बघूया किती मासे लागते.
हे दगडा लुकड्या पाहिजे, दगडा उपर खंडा आहे तो तर पाहिजे.
आम्ही तिकडे जाळ लावलेलं आहे खाली. हे बघू लागले मासे काही सापडते की नाही आपल्याला. बघा मित्रांनो किती काटे आणि ते वाहून आलं इकडून. खूप जास्त पाऊस पडला दिवसात. वावरामधून आली नदी पूर्ण.
झटका मार गिरा भाई.
जाळ लावलं त्यांनी तर काढून घेतलं. जास्त त्यांना गुतलं त्याच्यामध्ये घाण गुतली जास्त, तर काढून घेतलं त्यांनी. मासे नाही सापडले त्यांना. तर बघूया आपल्याला काही सापडतं का. लागले घाण सो घाण गुतलेली जाळ्यामध्ये सगळी. बघा अशा प्रकारे पाणी वाहू लागलं बघा. आता थोडं कमी झालंय पाणी, नाही तर लय पाणी होतं. पुलावरून पाणी वाहिलेलं आहे बारीक, इकडून पाणी वाहिलेलं आहे. गाड्या बिड्या सगळ्या बंद होती इथं.
मित्रांनो, व्हिडिओ पाहा तुम्ही. रातच्याला अशीच मासे धरतो आम्ही. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल कसे मासे पकडले होते आपण. जास्त नाही जास्त व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करा.
व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. बघत होतो मित्रांनो, त्याला मासे आले की नाही बघू आपण.
हा हा ना तिथं
या असे आलेले आहे छोटे छोटे. बघूया आणखीन फेकू लागले.
हा
पहिल्यानं खूप जास्त मासे आले या नदीमध्ये आणि आता लय कमी मासे लागले मित्रांनो. तर बघूया आणखीन ते जाळ फेकू लागले. तर असे प्रकार छोटे मासे आलेले त्याच्यामध्ये. टेपली मासा जलवे नाही आले याच्यामध्ये? होय
हा एक लागला होता ना, एक आहे.
जलवे नाही आहे. बारीक टेला बी आले काय कोणी वरचे ना?
हा
गेल्या बारची किती भटकेन then होते.
हा ते आहे का, पाणी असतं किती गेलं असेल ते धरणात.
हां
नाही ना, पाणी यायला नाही.
हां या वर्षी ना दुपारी आलं पाणी, रात्री यायला पाहिजे ते.
रात्री यायला मग येतो माहिती.
आंध्र पडला मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर जाळं फेकण्याचं काम चालू केलं बघा त्यांनी. जाळं गुतलंय वाटतं दगडाला खाली. धारीमध्ये मासे येते मित्रांनो अशा प्रकारे रात्री टायमाला. ते मासे आपण जाळ्याने धरू शकतो.
काही नाही आलं वाटतं त्यांना जाळे म्हणतात. पहिल्यांदा फेकलं होतं एवढे मासे आले त्याच्यामध्ये, छोटे छोटे मासे होते. आणि आता काय माहित काही नाही आलं वाटतं. आणखीन फेकू लागले ते. खूप जास्त पाणी वाहू लागलं, बघू शकता तुम्ही. काय करू लागले काय माहिती तिकडे जाऊन, माहिती नाही आपल्याला. इकडं बरेच जण बसलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर मासे सापडते का नाही काय माहिती आज. तेवढे बारीक मासे सापडले तुम्हाला बघितले तुम्ही मग. तर आणखीन जाळं फेकलं त्यांनी, बघू शकता तुम्ही. तिथून दगड वाहू लागले मित्रांनो माझ्या पायाखाली, एवढं पेशर पाण्याला. जाळं फेकलं त्यांनी, पण अंधार पडला, आता काही दिसणार नाही. तर त्यांना छोटे छोटेच मासे येऊ लागले. तर बघूया आपल्याला मासे किती सापडतात. तर सापडले दाखवतो मग रात्रीला, नाही सापडले तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ते मामा आणि जाळच फेकू लागले आणि आपल्याला अंधार पडलेला आहे, बघू शकता तुम्ही. का ते आपल्या
आले मग काय
छोटे छोटे मासे येऊ लागले हो. बोल होते काय वर चढले नाही अर्जुन. हां
नाही ना, पाणी तर लय.
भतक्या नाही ते काहीच नाही गंग.
काहीच नाही अजून. भटके सुद्धा, भटके किती राहते, पण भटके सुद्धा नाही.
हा ना.